नमस्कार बंधू आणि बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे.
बहिणींनो.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे एकदम महत्त्वाची अपडेट आपल्या हाती आलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला त्या अपडेटविषयी माहिती मिळेल आणि लाडकी बहीण याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. शासनाकडून आता जी आर आलेला आहे, पन्नास हजार फॉर्म रद्द करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणीचे पन्नास हजार फॉर्म आत्ताच रद्द करण्यात आलेले आहे आणि या पन्नास हजार महिलांना कुठलाही लाभ मिळणार नाही. पन्नास हजार फॉर्म आहे ते पूर्णपणे रद्द करण्यात आलेले आहे आणि तुम्हाला सांगण्यात आले होते की तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळणार आहे, परंतु असे काहीही होणार नाही. तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळणार नाही, फक्त तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहे त्यांना फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे, चार हजार पाचशे रुपये त्यांना मिळणार नाही आणि पन्नास हजार फॉर्म त्यांनी रद्द केलेले आहे. ज्यांचे ज्यांचे या योजनेत फॉर्म रद्द झालेला आहे त्यांनी त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गुड न्यूज, त्यांनी फक्त अंगणवाडी का सेविकेजवळच फॉर्म भरायचा आहे, त्यांचा ऑनलाईन फॉर्म भरला जाणार नाही, त्यांना फक्त ऑफलाईन फॉर्म भरता येणार आहे. आणि तुम्हाला एक नव्याने संधी देण्यात आलेली आहे, ती फक्त अंगणवाडी के सेविकेजवळच तो फॉर्म ऑफलाईन देण्यात येणार आहे आणि नारी शक्ती ॲपवर सुद्धा तो फॉर्म भरता येणार नाही, फक्त तो फॉर्म ऑफलाईनवरच भरला जाणार आहे. लाडकी बहीण फॉर्म आता कोणत्याही वेबसाईटवर भरला जाऊ शकणार नाही, तो पूर्णपणे बंद झाला. शासनाने आता नवीन जी आर काढलेला आहे, तो कालच प्रसिद्ध झालेला आहे. त्या जी आरनुसार फॉर्म भरायचा आहे. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. आणि एकाने ते अशी करामत केली होती की एका नावाने तीस फॉर्म भरले होते आणि ते अप्रूव्ह केले होते आणि ते निदर्शनास आलेले आहे. त्यामुळेच हे फॉर्म आता ऑनलाईन फॉर्म भरणे पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्हाला फक्त अंगणवाडी के सेविकेकडे जाऊनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि तेथेच तो भरला जाणार आहे. सुद्धा ऑफलाईन पद्धतीने भरण्यात येणार आहे. तो फॉर्म भरल्यानंतर तुमचा तो फॉर्म एका दिवसात अप्रूव्ह होणार आहे आणि तुम्हाला साडेचार हजार ऐवजी तुम्हाला फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे. आणि ज्यांचे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे त्यांना सरकारने एक नव्याने संधी देण्यात आलेली आहे. आणि जी काही तुमच्या जवळची अंगणवाडी असेल तेथे संपर्क करा आणि तुमचा जो रद्द फॉर्म झालेला आहे तो भरून घ्या. आणि ज्या महिलाचे फॉर्म भरायचे बाकी आहे त्या महिलांनीसुद्धा फक्त अंगणवाडी के सेविकेजवळच फॉर्म भरायचा आहे. ज्या काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहे परंतु त्यांना एकही रुपया मिळाला नाही अशा महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे आणि बाकीच्या महिलांना फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे. आणि ज्या नव्याने फॉर्म भरणार आहे त्यांना फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे, त्यांना साडेचार हजार रुपये मिळणार नाही. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.